आपल्या संस्कृतातल्या शिव्या आपल्याला कळत नाही तर संस्कृतातल्या ओव्या कधी कळणार आहे हो? पण ऐका ना, माऊली ज्ञानोबारायांनी आपल्यावरती कृपा केली आणि माऊली ज्ञानोबारायांनी संस्कृतात असलेलं सगळं जे ज्ञान होतं ना, ते सगळं आपल्याला मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिलं. हा माऊली ज्ञानोबारायांचा आपल्यावरती असणारा फार मोठा उपकार आहे, फार मोठा उपकार आहे. ते ज्ञान जे भाषीयवादामध्ये अडकलेलं, संस्कृतामध्ये अडकलेलं ज्ञान होतं ना, माऊली ज्ञानोबारायांनी उघडोनी वेदार्थाचा ठेवा किंवा ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, गीतेची टीका वर्णन करून माऊली ज्ञानोबारायांनी ती भाषा, संस्कृत असणारी भाषा प्राकृतामध्ये मराठीमध्ये उतरवली. हा माऊली ज्ञानोबारायांनी जातीयवाद सोडवला, भाषीयवाद सोडवला. आणि तिसरी गोष्ट, गुह्य गुह्यात्मक पद्धतीमध्ये ज्ञान अडकलेलं होतं. पहिलं कसं होतं माहिती का? गुरु फक्त आपल्या शिष्यालाच ज्ञान सांगायचं आणि शिष्यानं ते जगभर वाटत बसायचं नाही. शिष्यानं फक्त काय करायचं, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अति आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. आपल्या गुरुला भजून ते ज्ञान प्राप्त करून घ्यावं आणि मग ते ज्ञान अंतकरणामध्ये आल्यानंतर अंतकरण शुद्धी करून घ्यावी. मग ते अंतकरण शुद्धी करत असताना काय काय करावं, अंतकरण चतुष्टय कसे शुद्ध करावे, या सगळ्या गोष्टी फार मोठा वेदांताचा विचार आहे, तिकडे मी जात नाही. अंतकरण शुद्ध केल्यानंतर मग भगवान परमात्म्याचं भजन, तो ते तत्व काय, ते तत्व काय, हे तत्व जाणून मग त्या तत्वाचं विवेचन करणं किंवा त्या तत्वाचं भजन करणं आणि मग त्या तत्वाचं भजन करता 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 आपण तदरूप होणं, याचं नावे समाधी प्राप्त होणं, याचं नावे मोक्ष प्राप्त होणं. हे ज्ञानाचं गुह्य होतं पहिलं, पण ते कोणालाच कळत नव्हतं, ज्या सामान्य ज्यांना माहितीच नव्हतं. हे गुह्य असायचं. गुरु फक्त आपल्या शिष्याला सांगायचं, इतर लोकांना नाही. आणि शिष्य सुद्धा आपल्या अंतकरणामध्ये ते ज्ञान ग्रहित ठेवून आपल्या जीवनाचा उद्धार करायचा, जगताचा उद्धार करत बसत नव्हते. हे गुह्य ज्ञान माऊली ज्ञानोबारायांनी काय केलं, प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले, म्हणून राम जनार्दनी चरणी टकची ठेले. गुह्य असलेलं ज्ञान माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या समोर उपलब्ध करून दिलं. आणि चौथ्या परंपरेमध्ये म्हणजे एक शिष्य आणि एक गुरु परंपरेमध्ये अडकलेलं ज्ञान माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला खुलं करून दिलं. मला सांगा, पूर्वीची परंपरा कशी आहे? आदिनाथ गुरु सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य कोण? मच्छिंद्रनाथ महाराज. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्ष महाराजांनी कोणाला केलं? गोरक्ष उळाला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे. आता ऐका, आदिनाथ गुरूंपासून निवृत्तीनाथ दादांपर्यंत शिष्य परंपरा बघा, एकच शिष्य आणि एकच गुरु. पहिलं परंपरा अशी होती, गुरुनं एकच शिष्य करावा की शिष्यांना एकच गुरु करावा, अशीच परंपरा होती. आता 50 गुरु 150 शिष्य झाले. आता विचित्र फार अहो, एका शिष्याला 10-10 आणि 50-50 गुरु झाले ते एका एका शिष्याला. महाराज याच्याकडून आम्ही माळ घातली, याच्याकडून आम्ही मंत्रदीक्षा घेतली, याच्याकडून हे केलं, असं नसतं हो. ऐका, मोक्ष गुरु किंवा दीक्षा गुरु हा एकच असतो जीवनात, भले तो नंतर जेलमध्ये जाऊ द्या.
मी बोलतो कळतं का तुम्हाला? भाषा कळते ना तुम्हाला? हा ऐका, दीक्षा गुरु एकच असतो. ऐका, उत्तर हिंदुस्थानामध्ये एक म्हण आहे, पाणी आपण पितो ना पाणी, तर त्यांचं म्हणणं असं आहे, पाणी पिना छान के, कसं पाणी पिना छान के और गुरु करना पहचान के, पहचान के. गुरु करायचा असेल तर जाणून गुरु करावा, उगाच कोणाच्याही पाठीमागं पळू नका. आपलं काय झालं माहितीये का, आपण उठसूट कोणाच्या पाठीमागं पळतो, यानं तोटका सांगितला का चालला त्याच्या पाठीमागं लोटा घेऊन. एवढं आपली विचित्र परिस्थिती झाली ना महाराज, काय कोणाचाच कोणाला तारतम्य राहिलं नाही. ऐका, गुरु करायचा असेल तर तो जाणू करा आणि एकच दीक्षा गुरु एकच असू शकतो, शिक्षा गुरु अनंत असू शकतात. ज्याच्याकडून आपण जो जो जयाचा घेतला गुण तो तो खूप म्या गुरु केला जाण, गुरु से आले अपारपण जग सर्वत्र गुरु दिसे. ज्याच्या ज्याच्याकडून आपण जो जो गुण घेतला त्यांना त्यांना गुरु म्हणा, पण दीक्षा गुरु एकच हा, जो मोक्षापर्यंत नेईल. सद्गुरु वाचोने संसारी तारक नसेची निष्टंक आन काही. अहो सद्गुरु शिवाय जगतात तारक नाही, एकच गुरु असावा. मग ही गुरु परंपरा चालत आलेली होती कुठपर्यंत? निवृत्तीनाथ दादापर्यंत. ज्यावेळेस निवृत्तीनाथांनी माऊली ज्ञानोबारायांना बोध केला, पण माऊली ज्ञानोबारायांनी हा विचार केला, अरे आपण सुद्धा जर एकच शिष्य केला तर हे ज्ञान जनसामान्यापर्यंत पोहोचणार नाही. मग काय करावं? माऊली ज्ञानोबारायांनी ते एक शिष्य एक गुरु परंपरेमध्ये लोपलेलं ज्ञान, लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. माऊली ज्ञानोबारायांनी ते जनसामान्यापर्यंत ज्ञान पोहोचण्याकरता एक शिष्य आणि एक गुरु परंपराच मोडीत काढली. आणि माऊली ज्ञानोबारायांचे हजारो शिष्य, ऐका, लक्ष्मण बुवापर्यंत, लक्ष्मण महाराज गिरी आजही जर माऊलीच्या मंदिरात तुम्ही कधी गेलात, लक्ष्मण महाराज गिरींचं त्या ठिकाणी शेवटचे शिष्य आहेत माऊली ज्ञानोबारायांच्या, म्हणजे मला वाटतं सातवे शिष्य आहेत. आजही त्यांचा सप्ताह त्या ठिकाणी वैशाख शुद्ध नवमीला आळंदीच्या माऊलीच्या मंदिरामध्ये तो सप्ताह होत राहतो. आपण जर कधी आलात तर तो सप्ताह नक्की बघा. ते माऊली ज्ञानोबारायांचे शेवटचे शिष्य आहेत. हजारो शिष्य माऊली ज्ञानोबारायांना त्यानंतर झाले आणि त्या शिष्यांच्या द्वारा माऊली ज्ञानोबारायांनी वेदार्थाचा अर्थ उलगडून सांगितला, गीतार्थाचा अर्थ उलगडून सांगितला. असे असणारे माऊली ज्ञानोबाराय यांच्यावरती आपल्यावरती फार मोठा उपकार आहे. आणि त्याचाच उपकार वर्णन करत असताना, माऊली ज्ञानोबारायांचं वर्णन करत असताना चोखोबराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये वर्णन करतात.
उघडून वेदार्थाचा ठेवा, उघडून वेदार्थाचा ठेवा,
उघडोनी वेदार्थाचा ठेवा, उघडोनी वेदार्थाचा ठेवा,
केला
करणोपाय जीवा,
केला तरणोपाय जीवा, ऐसा समर्थ ज्ञान देवा, ऐसा समर्थ ज्ञान देवा.
केला तरणोपाय जीवा, केला तरणोपाय जीवा. ज्ञानदेव
माऊली ज्ञानोबरायांनी उघडून वेदार्थाचा ठेवा केला तरणोपाय जीवा. या जीवावरती तरण जाण्याकरता काहीतरी उपाय पाहिजे, याच्याकरता माऊली ज्ञानोबरांनी वेदाचा अर्थ आपल्या समोर उघड केला. आणि असे माऊली ज्ञानोबाराय कसे समर्थ आहेत, समर्थ. ऐका, माऊली ज्ञानोबरायांचं सामर्थ्य सांगतो, सेवा संपवतो, वेळ आपली पूर्ण झाली. ऐका, माऊली ज्ञानोबाराय किती समर्थवान आहेत. ऐका, माऊली ज्ञानोबरायांनी भिंत चालवली म्हणून माऊली ज्ञानोबरायांना समर्थ म्हणू नका. माऊली ज्ञानोबरायांना भिंत चालवणं सहज शक्य आहे हो. केवळ अंतकरणात माऊली ज्ञानोबरायांनी आणलं भिंती चाल म्हणून तरी भिंती चालतील, इथल्या सगळ्या भिंती चालू पडतील महाराज, काही गरज नाही. माऊली ज्ञानोबांना फक्त अंतकरणात आणलं ना, यांनी फक्त पाकिटं घेऊनच कीर्तन केले, त्यांच्या सगळ्याच्या भिंती चालवायच्या तर माऊली एका शब्दात चालवू शकतात. काही करायचं नाही माऊली ज्ञानोबांना. हात चालवणं म्हणजेच तोडणं. <laughs> का माऊली ज्ञानोबांना काही करायची गरज नाही, एक फक्त अंतकरणामध्ये आणायचं माऊली ज्ञानोबांना. भिंत चालवणं अवघड नाही, रेडा बोलावणं सुद्धा माऊली ज्ञानोबांना अवघड नाही हो. अंतकरणात फक्त आणायचं एक गोष्ट. हे माऊली ज्ञानोबारायांचं सामर्थ्य मी याला म्हणणारच नाही, हे सहज लीला आहे माऊली ज्ञानोबारायांच्या, चालता बोलता केलेल्या लीला म्हणा याला. माऊली ज्ञानोबारायांनी अशक्य गोष्ट नाहीये. याच्यात समर्थता मानणं म्हणजे माऊली ज्ञानोबारायांचं मोठेपण कमी करणं. ऐका लक्षपूर्वक, माऊली ज्ञानोबारायांचं खरं मोठेपण कशात ते सांगतो थांबतो. ऐका, माऊली ज्ञानोबारायांनी इथं बसलेले सगळे मंडळी मला सांगा, ज्ञानेश्वरी वाचता तुम्ही, बरोबर आहे? सगळ्यांनी ज्ञानेश्वरीचं पारायण केलंय ना? केलंय. तुम्ही ज्ञानेश्वरीत किती शब्द असे वाचलेत की जे परभाषेमध्ये आहेत, दुसऱ्या भाषेमध्ये असलेले किती शब्द वाचले तुम्ही? बरं, असे किती शब्द आहेत की जे वेगवेगळ्या भाषेमध्ये आहेत? अशा किती भाषा आहेत ज्ञानेश्वरीमध्ये? प्रमाण सांगू नका, इमानदारीने वाचला असेल तरच सांगा. 56 भाषा आहे, सांगा शब्द 56 भाषेत. ऐका, 16व्या वर्षी माऊली ज्ञानोबारायांनी 56 भाषेचा गौरव करून ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ निर्माण केला. मला सांगा, आपल्याला 16व्या वर्षी आपली मराठी तरी नीट बोलता येते का हो? स्वतःची मातृभाषा सुद्धा आपल्याला धड बोलता येत नाही. आशीर्वाद लिहायचं तर आपण आशीर्वाद लिहितो. मला सांगा, किती माणसं आहेत इथं बसलेले की ज्यांना आशीर्वादवर रफार कशावर द्यायचा कळतो? नेमकी कोणत्या अक्षरावर रफार द्यायचा आशीर्वाद मध्ये?
शिवर रफार द्यायचा का वावर रफार द्यायचा हो? आपण सगळी शी करून टाकली आशीर्वादाची. आपल्याला अजूनही कळलं नाही नेमकी आशीर्वादावर कोणत्या शब्दावर रफार द्यायचा. ही आपली भूमिका आहे महाराज. आपल्याला आपलं अजून स्वतःची मातृभाषा नीट बोलता येत नाही आपल्याला. पण माऊली ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षी अहो मुलगा त्यावेळेस मुलाला स्वतःचे कपडे कसे धुवायचे, स्वतःची भाषा कशी बोलायची हे सुद्धा कळत नाही. त्या वयामध्ये माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला. ऐका आता सामर्थ्य सांगतो. किती भाषेमध्ये लिहिला? 56 भाषेमध्ये लिहिला. कुणीतरी प्रश्न केला, माऊली 16व्या वर्षी माणसाला नीट बोलताही येत नाही, स्वतःची भाषा नीट बोलता येत नाही, 56 भाषेचा गौरव 16व्या वर्षी एका ग्रंथामध्ये केला, कसं शक्य झालं? माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, काही नाही केलं मी याच्याकरता काहीच केलं नाही, पण कसं काय शक्य झालं? माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, एकच गोष्ट जीवनभर केली. काय? माझी या सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प, तया फळाचे महाद्वीप पातली. प्रभू माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मी काहीच केलं नाही, फक्त खरं बोललो. काय केलं? फक्त खरं बोललो. आता ऐका, तुमच्यापैकी किती जण आहे की जे दिवसभर खरं बोलतात, फक्त खरं बोलतात?
तरी खोटं बोलतो. सगळेच खोटे बोलतात. तरी खोटं बोलत.
तुम्ही कोणीच खरं बोलत नाही. किती माणसं आहेत की आपण 24 तासात एक मिनिट पण खोटं बोलत नाही, आपण फक्त खरं बोलतो, बरोबर? असे आहे का एखादा तरी? आपल्या याच्या उलट आहे, आपण फक्त खोटं बोलतो, आपण खरं कधीच बोलत नाही महाराज. अहो दिवसाचं जाऊ द्या, 24 तासाचं जाऊ द्या, आपण एक तासही खरं बोलत नाही. जाऊ द्या एका तासाचं, आपण एक मिनिटही खरं बोलत नाही. आपण पावला पावलाला, सेकंदा सेकंदाला खोटं बोलतो. तुमचं द्या सोडून, इकडं काय वेगळं आहे? आली आली गाडी जवळ आली, निघालो घरून निघालो, 5 मिनिटात पोहोचतो, 5 मिनिटं म्हणून 2 तास लागून जातात महाराज, अजून आले नाही. खोटं बोलणं कुठंच कमी नाही महाराज, इकडं तसंच आहे तिकडं तसंच आहे. पण ऐका ना, विचारलं कोणीतरी, महाराज नेमकी खरं बोलण्याचा उपयोग काय, काय होईल खरं बोलल्यानं? तुकोबारायांनी सांगितलं, याचा उपयोग एकच आहे, खरे बोले तरी भुकासाठी जोडे हरी. जर खरं बोलाल तर भगवान पंढरीश परमात्म्याकडे तुम्हाला जायची गरज नाही, देव तुमच्याकडे धावत येईल. फक्त खरं बोला जीवनभर, काही करायची गरज नाही. नका पंढरपूरला जाऊ, आळंदीला जाऊ, काहीही करू नका, देवाची सेवा करू नका, पूजा अर्चना करू नका, जीवनभर फक्त खरं बोला, बाकी काहीही करायची गरज नाही. माऊली ज्ञानोबारायांनी विचारलं, फक्त खरं बोलल्यामुळे झालं? माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, हो. माऊली किती दिवस खरं बोलले? किती दिवस? माऊलींनी सांगितलं दिवस नाही हो. मग किती वर्ष? माऊलींनी सांगितलं किती वर्ष नाही. मग किती युग? किती युगाही नाही. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात मग किती कल्प? अहो किती कल्प नाही, बहुत कल्प, बहुत कल्प, बहुत कल्पापासून खरं बोलत आलो मी. तुम्हाला कल्पाची परिभाषा कळते का? कल्पाची संख्या माहितीये तुम्हाला? ऐका, एक कल्प म्हणजे किती माहितीये का तुम्हाला? 43,20,000 गुणिले 1000 किती झाले?
महाराज, हे आकडे ऐकून आम्हाला आकडे यायची पाळी आली मला. 43 लाख गुणिले 1000 बरोबर 4 अब्ज 32 कोटी एवढी संख्या होती तेव्हा एक कल्प पूर्ण होतं. असे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मी बहुत कल्पापर्यंत खरं बोलत आलो तेव्हा कुठेतरी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ निर्माण झाला. या बहुत कल्पापर्यंत खरं बोलण्याला माऊली ज्ञानोबारायांचं समर्थ म्हणा. विठ्ठल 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 विठ्ठल.